नमस्कार मंडळी, Marathi Recipes Kitchen मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठवाड्यातील स्पेशल खमंग आणि कुरकुरीत kharodya कशा प्रकारे बनवल्या जातात. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर kharodya बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम 2 किलो bajri घेतलेली आहे. याला आपण धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. यानंतर ही जी bajri आहे ती आपण जुन्या पद्धतीने जात्यावरती भरडून मग kharodya बनवणार आहोत. जर आपल्याकडे जातं नसेल तर आपण bajri ही गिरणीवरती दळून पण आणू शकतो. तर अशा प्रकारे सर्व bajri आपली दळून झालेली आहे. ह्या ज्या बाजरीच्या कण्या आहेत त्यामध्ये आता आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. त्यामध्ये कोमट पाणी टाकून आपल्याला त्याला थोडंसं ओलसर करायचं आहे. त्यासाठी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी गरम करून झाल्यानंतर आपल्याला हे पाणी त्यामध्ये घालायचं आहे. जास्त गरम नाही करायचे, कोमट पाणी घ्यायचं आहे. तर पाणी यामध्ये आपण टाकून ह्या ज्या कण्या आहेत त्या थोड्याशा ओलसर होतील याप्रमाणेच पाणी घ्यायचं आहे. तर यासाठी आपण साधारण 2 ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण ह्या ज्या कण्या आहेत त्या भिजवल्या तर त्या खूप छान शिजल्या जातात आणि खारवड्याची चव पण खूप छान लागते. खारवड्यांना खमंग चव येण्यासाठी आपण थोडासा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी आपण भरपूर प्रमाणात लसण वापरलेला आहे. तर साधारण 2 किलो बाजरीसाठी आपण 40-42 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच ओवा आणि जिरे पण घेतलेले आहेत. हे सर्व मिक्सरमधून बारीक दळून घेतलेलं आहे. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर bajri शिजवण्यासाठी आपण एक मोठं पातेलं पाणी घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एका पातेल्यामध्ये तेल घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मसाला तयार केलेला होता तो मसाला यामध्ये घालायचा आहे. यामध्ये लसणाच्या पाकळ्या, जिरे आणि ओवा आहे. याला आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. यानंतर फोडणीसाठी आपण 2 मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे. आपण लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर लसण आणि जिरे व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. यालाही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. बाजरीचे प्रमाण जसे असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण येथे 2 किलो बाजरीसाठी छोट्या साईजची 3 पातेले भरून पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा मसाला आपण वरतूनही टाकणार आहोत. त्यानंतर आपण येथे 3 मोठे चमचे मीठ घालणार आहोत. मीठ हे आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये कोमट पाणी घातले होते आणि ते व्यवस्थित भिजलेले आहे. आता आपण याला व्यवस्थित मोकळं करून घेऊयात. तसेच जी फोडणी आपण घातली होती त्याला आता उकळी आलेली आहे. आता आपण फोडणीमध्ये बाजरीच्या कण्या टाकून घेणार आहोत आणि हे टाकते वेळेस आपल्याला एका हाताने फोडणीमध्ये ते व्यवस्थित हटून घ्यायचं आहे, जेणेकरून बाजरीच्या कण्या खाली चिटकणार नाहीत आणि व्यवस्थित मिक्स होतील.
तर अशाच प्रकारे सर्व कण्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. आपण फोडणीमध्ये याला जेवढं जास्त हटून घेतले तेवढे खमंग खारवडीची टेस्ट होते, त्यामुळे ह्याला व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याला 10 मिनिट झाकून ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर एक वाफ काढून झालेली आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित हटून घेऊयात. तर आपण ज्याप्रमाणे bajri घेतलेली आहे त्याप्रमाणेच पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि ते पाणी आटेपर्यंत याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता हे छान शिजलेलं आहे. यानंतर आता आपण kharodya घालणार आहोत. त्यासाठी आपण याला एका मोठ्या ताटामध्ये काढत आहोत, जेणेकरून ते खूप लवकर थंड होईल. हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला दोन्ही हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला त्यावरती तीळ लावायचे आहेत. खारवड्यांमध्ये तिळाची टेस्ट अप्रतिम लागते, त्यामुळे दोन्ही साईडने तीळ आपल्याला याला लावायचे आहेत. तर यानंतर आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे kharodya घालून घेणार आहोत. तर आपल्या हाताच्या दोन्ही बोटाचा उपयोग करून आपल्याला त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि वाळू घालायचं आहे. जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन आणि वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. तर अशाच प्रकारे सर्व kharodya आपण घालून घेणार आहोत. kharodya आपल्या घालून झालेल्या आहेत. आता याला सुकण्यासाठी आपण दिवसभर ठेवणार आहोत आणि त्यानंतर kharodya आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो ह्या छान सुकलेल्या आहेत आणि आपल्या kharodya तयार झालेल्या आहेत. तर मराठवाड्यामध्ये अशा प्रकारे खमंग आणि कुरकुरीत kharodya बनवल्या जातात.